तर मित्रांनो, 231वा भाग, मी तुम्हाला म्हटलं होतं की आपलं काय ठरलंय हे तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आणि ते पूर्ण भागात तुम्हाला मित्रांनो सांगावं लागणार. एका शब्दात नाही सांगू शकत की डिग्रजच्या कृष्णाकाठचे भाग आपण कंटिन्यू करायचे का गावातले भाग कंटिन्यू करायचे, कारण की कृष्णाकाठचे भाग चालू करून आपल्याला साधारण 1.25 वर्ष होऊन गेले आणि आपले सबस्क्रायबर साधारण 492 सबस्क्रायबर आत्ता ह्या घडीला आणि 1200 तास वॉच टाईम आहे. आणि 1200 तास वॉच टाईम जर 8 तास आपण दिवसाची झोपायचे त्यातले कट केले तर 16 तासाच्या हिशोबाने 75 दिवस होतात. मग 75 दिवस सलग रात्रंदिवस आपल्या सबस्क्रायबर्सने आपले व्हिडिओ बघितलेत. मग आधीचे व्हिडिओ मित्रांनो मला कट नाही करता येणार, नदीवरले ब्लॉग देखील मला चालू ठेवायला लागणार आणि गावातले देखील चालू ठेवायला लागणार. आता मग त्यामध्ये फरक काय करता येईल मित्रांनो? तर मित्रांनो पहिला कन्सेप्ट सांगतो, माझ्या डोक्याचा विचार का आला ते सांगतो. हा डोक्याचा विचार मित्रांनो कसा आला ते ऐका. आता ही आयडिया आली कशी, तर मी 12 वर्ष पुण्यामध्ये होतो आणि पुण्यामध्ये कंपनीतून आल्यानंतर ज्या अपार्टमेंटमध्ये वयस्कर लोक बसले असायचे, ती लोक बिल्डिंगच्या खिडकीमधून तोंड काढून असं बसले असायचे. आणि मला माहिती आहे की पुण्यामध्ये जे स्थायिक झालेली लोक आहेत, म्हणजे जी मुलं आहेत नोकरीसाठी गेले आहेत, ती सांगली, सातारा, कोल्हापूर या साईडची लोक आहेत आणि त्यांचे आई वडील त्यांनी नंतर घेऊन गेलेत. पण आई वडिलांचं जे पूर्ण आयुष्य आहे ह्या डिग्रजच्या कृष्णाकाठी म्हणा किंवा नदीकिनारी गावी गेलेलं असते आणि त्यांना त्या ठिकाणी गमत नसते. मग खिडकीतनं त्यांनी कुठं जायला फिरायला जागा नसते, खिडकीतनं मान काढून वर बघत बसले असते, खाली काय चाललंय, वर काय चाललंय. तर त्यांना काहीतरी पाहता यावं गावाच्या साईडचं, या हिशोबाने मी डिग्रजचा कृष्णाकाठ चॅनल चालू केलं होतं. त्यामुळे त्या लोकांसाठी म्हणा किंवा सर्वांसाठीच मनोरंजनासाठी मी चालू केलं होतं. आणि नदीवरील लोकांचा मला चांगला सपोर्ट आहे. आणि मी मित्रांनो असं ठरवलंय की जेव्हा आपलं चॅनल मोनोटाईज होईल, शिवाय चॅनलला इन्कम चालू होईल, त्यावेळेला मित्रांनो 50% जी त्यातली रक्कम आहे ही मी नदीच्या घाटावर जे आपले लोक पवा येतात त्या सर्वांना मी देऊ करणार आहे. त्यासाठी माझ्याकडे एक लिस्ट पण आहे की प्रत्येकाचा किती सहभाग आहे, त्याच्यामध्ये किती प्रत्येकाचं काम आहे हे देखील मी काढलेलं आहे. त्यामुळे मी प्रत्येकाला त्या हिशोबाने त्यांचं मानधन देऊन टाकणार. तर असं आहे मित्रांनो, कोणतीही गोष्ट प्रयत्न केल्याशिवाय होणार नाही आणि नदीवरले भाग देखील चालू राहतील आणि आपले गावातले भाग देखील चालू राहतील. मग आता फरक कसा करायचा, तर मी असं करतो, जे नदीवरले भाग आहेत ना, जो भाग नंबर मी लिहितोय ना ते लाल भागात लिहितो मी. म्हणजे नदीवरला भाग जिथं असेल तिथं लाल पूर्णपणे पट्टी दिसली की समजायचं नदीवरला भाग आहे, आणि जेव्हा हिरवी पट्टी असेल तेव्हा समजायचं पूर्णपणे गावातला भाग आहे. म्हणजे ज्यांना पाहायचं आहे ते नदीवरले पाहतील आणि ज्यांना दोन्ही पाहायचे आहे ते दोन्हीही पाहतील. तर अशा प्रकारे आपल्या डिग्रजच्या कृष्णाकाठचेच भाग चालू राहतील. आणि सुरुवातीला मी जेव्हा 1.25 वर्षामागे व्हिडिओ करायला चालू केलो त्यावेळेला इतकंसं प्रोफिशियन्सी नव्हती त्यामध्ये, म्हणजे मला कळत नव्हतं की कुठले व्हिडिओ कट करायचे, काय भाग कट करायचा, काय ठेवायचा. पण आत्ता एवढ्या भागापर्यंत पोहोचलोय, त्यामुळे आता मला माहित आहे कुठे काय कट करायचं आणि एडिटिंग पण मला चांगली जमाले. सुरुवातीला मी कोर्सला कुठला लावला नव्हता, एडिटिंग डायरेक्ट करत होतो, पण आता एडिटिंग पण जमाले, एडिटिंग पण मला जमाले आणि त्या हिशोबाने आपण आता भाग पण चांगले करू आणि शिकलोय मी साधारण, त्यामुळे भाग आपले इथनं पुढे चांगले होत जातील. तर लाल भाग लक्षात ठेवा पूर्णपणे डिग्रजच्या कृष्णाकाठचा आणि हिरवा भाग हा पूर्णपणे गावातला. अशा प्रकारे भाग चालू राहणार आणि भाग हा जास्तीत जास्त 8 मिनिटाचा असेल, त्याच्यापेक्षा कमीच, त्यापेक्षा वर मित्रांनो नसणार. आणि आता ह्याच्यानंतर मयुरेश येणार एप्रिलला, तुम्हाला माहिती आहे मयुरेश एप्रिलला आल्यानंतर डिग्रजच्या कृष्णा किनारी आणि मजा मस्ती चालू होणार आहे. एप्रिलनंतर मयुरेशचे भाग आणि गावात भरपूर भाग आहेत मित्रांनो, वेगवेगळ्या कन्सेप्टचे जे माझ्या डेली लाईफमध्ये घडते ते मी दाखवत असतोय आणि शक्यतो जे खरं असेल ते दाखवतो मित्रांनो. कोणतीही खरी गोष्ट दाखवायला मी कधीही घाबरत नाही. जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे, त्या पद्धतीने माझा सगळं विचार आहेत. आणि डिग्रजच्या कृष्णाकाठचे वेगवेगळे व्हिडिओ येणार आहेत, शिवाय माझ्या वैयक्तिक लाईफचे येणार आहेत. तर पाहत चला. होत असेल की भाग डिग्रजच्या कृष्णाकाठचेही कंटिन्यू होणार आणि गावातलेही कंटिन्यू होणार.